कोकणातील अतिशय महत्त्वाचा सण म्हणजे शिमगोत्सव. चिपळूण तालुक्यामध्ये सावर्डे येथे शिमगोत्सव हा होल्टे होम खेळ खेळला जातो. या खेळाचं महत्त्व म्हणजे जाळकी लाकडं म्हणजेच होल्टे हे एकमेकांवरती देवाच्या नावानं बोंबा मारत फेकले जातात. यामध्ये कोणत्याही प्रकारची इजा किंवा हानी होत नाही. होळीमध्ये अर्धवट जळलेली लाकडं एकमेकांवरती फेकणं म्हणजेच होल्टे होम. होळीच्या नवव्या दिवशी म्हणजेच काल रात्री हा खेळ खेळला गेला. प्रमुख गावकरी पेटतील लाकडं आपल्या मानाच्या होळीवरून आणतात आणि देवाच्या म्हणजे फडाच्या जागेमध्ये पेटवून होल्टे होम खेळण्यास ग्रामस्थांना निमंत्रित करतात. त्यानंतर पेटलेले होल्टे मानकरी आणि उर्वरित ग्रामस्थ एकमेकांच्या दिशेनं फेकतात. हा खेळ ग्रामदैवतेच्या खुल्या मैदानात पार पडतो. दोन्ही बाजूला गावकरी उभे राहतात आणि रात्रीच्या अंधारात खेळतात. निखाऱ्यांची होळी खेळण्याची ही शेकडो वर्षांची परंपरा आहे. होल्टे होमची होळी पाहण्यासाठी हजारो भाविक इथे गर्दी करतात.